नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. नेवासा तालुक्यातील कौठा ग्रामपंचायत प्रथम लोकनियुक्त आदर्श सरपंच प्रमोद गजभार पाटील यांनी दिंडीला भेट देऊन केले बिस्किटांचे वाटप. प्रथम लोकनियुक्त आदर्श सरपंच कौठा प्रमोद गजभार पाटील, सरपंच संघटना तालुका उपाध्यक्ष नेवासा, भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अहिल्यानगर यांची नेवासातील त्यांच्या कौठा गावाच्या दिंडीस भेट देऊन बिस्किट वाटप केलं. सदर दिंडी ही दुराजी महाराज काळे, मच्छिंदर महाराज भासार आणि यमाई माता दिंडी सोदाळा सरपंच शरद आरगडे यांच्या दिंडीस भेट दिली. यावेळी गावातील आबासाहेब शेळके, श्याम ढेरे, आकाश भासार, विकास साळुंके, ऋषी गजभार उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.